तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखी एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले 5. तर आता आमचं चालू होतं बकऱ्याचं चारा पाणी करणं. तर आमचं भैया पाय खाली काय झालं ना, बाजीवर टाकेल राहायचं ते, पण मग त्या काय करत्या खाली पाडून टाकत्या, लगट टाकलं का वर लगट खाली पाडून टाकत्या. आणि वावरामध्ये चरायला कधी सोडलं तर एक सारख्या पळत सुटत्या, मग तर चरत बी नाही सुईवर. आता कपाशीमध्ये काय झालं ना, कपाशी आता थोडी बोंडाळे पडेल तर त्याच्यानं हे केलं तर बकऱ्या सोडणं लावलं, त्याच्यामध्ये काही ठेवणं नाही, तिला उपटून टाकणे. त्याच्याकरता म्हणलं बकऱ्या तरी खातील, पण मग त्या सकाळी बी चरायला सोडल्या आणि मग चरत नाही त्या, नुसतंच पळत हिंडत्या मग. तर आता पहा आमचा भैयानं टाकलं वर, कारण की त्यानं इकडे ना तर पहिले बी दोनदा तीनदा टाकलं. आता मग ही कडोळ पेरेल नव्हती बरं का, कारण की ही कडोळ आहे याच्यामधली आपली गावामधली कडोळी, तर गावामधली कडोळ आणणं लावली त्याला, तर त्याच्यामध्ये खराब बी नको भैया नको, हाताला लागन ना, रिकामी कामं नको करू तू. तो हातानं ते रिकामी काम आहे ते हातानं त्याला तोडू बी देत नाही, पण तो ऐकून नाही राहिला. आता तोडू राहिला, पहिल्यांदा बी तोडलं होतं त्यानं थोडंसं <laughs> वर चिडून नको तोडू ना. अय भैया हाताला इळा लागन नको. गंज झालं गंज झालं, राहू दे खाते ते तेवढं, फेक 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 ना, गंज झाला आता, राहू दे बाकीचं पडू दे. पाय किती पडेल आता, गंज पडेल राहू दे, जंतर इळा आहे तेवढं रिकामी काम. तर त्यानं पहिले 2-3 दांडेच तोडले होते, कारण की त्याला तोडू देत नाही आम्ही. पहिली गोष्ट काय असं राहतं, बारीक खाते बारीक म्हणजे हाता गीताला लागलं तरी कमी कामं होते, असं दुखापत आणि त्याची शाळेत जायचं आणि पुन्हा दुखापती बी होऊन जाते पोराला, बारीक बारीक हाता राहते आणि पुन्हा लागलं कधीतरी कमी कामं. तर आता त्यानं पाच टाकलं तोडून, त्याला नाही बी म्हणलं होतं, काहून नाही ऐकत तू,
थोडं वाटलं तोडलं.
तोडा वाटलं तोडलं म्हणे, रिकामे काम. ते बकऱ्या खात नाही एवढं, काय करता खाली जास्त पाडून टाकत्या, खाणं कमी आणि खाली पाडणं जास्त चालतं त्याचं. तर आता पहा टाकली कडोळ, तर एकदम भारी कडोळ होती तिकडं, आणि म्हणलं हिरवीगार आहे तर बकऱ्या तरी खातील, असं काय ना अशी तशी बी येऊन जाईन, ते वाळून जाईन आता गहू वाळला की, तर त्या तरी खातील म्हणलं, त्याच्या ना त्यालाच टाकणं लावलं मग ते. आता चालू मस्त त्याचं खाणं. तर किती मोठी आणून टाकली होती, तर बाकीची तिकडे टाकली म्या, आणि इकडे आत्ताच आणून टाकली बरं का, कारण की आता भरपूर टाईम झाला, 5 वाजले लगी. तर आता टाकली त्याला कडोळ. तर आता ही पहा मक्का पडेल होती ती आमची. तर पहिले काय झालं ना, किती दिवसाचं जे उगेलं होतं ना ते बाजूलाच टाकलं होतं, पण मग काय झालं ना, ह्या मक्कामध्ये काय झालं तर जास्त असं मोठं मोठं होतं ते, आणि जास्त मोठं असल्यामुळं त्याच्या हे उगेलं होतं त्याला जास्त कोंब उगेलं होते जास्त, त्याच्यानं मग ही बाजूलाच पडेल होते. तर आता ही काय दोन एक थैल्याचं, 2 थैल्या निघल्या होत्या, एक थैली वावरामध्ये ती आणलं आता घरी, तर त्याच्यामधल्या 2 आणल्या. म्हणलं इटले इटले बकऱ्याला सोलून घातलं जी, तर त्याच्यानं मग आणून ठेवलं इथे. आता हे तर आता इथे पेरेले कडोळ आणि ही कडोळ मका गिक्काची नाही आहे. तर ही तावा टाकली होती. आता एखादा महिना झाला वाटतं हिला टाकलं. ज्यावेळेस थोडा थोडा पाणी पडला त्यावेळेस टाकली होती. तर हिला हे टाकलं आता युरिया टाकला होता तिला एकदा दोनदा, एकदा टाकला, हा एकदा टाकला होता. तर आता थोडं पाणी सोडलं तिला, कारण की आता भारी दिसू राहिली पहिल्यापेक्षा. तर पाणी सोडल्यामुळं जास्त भारी झाली आता. तर आता भारी दिसू राहिली ती. तर काय आता पाणी बी थोडे कमीच पडे, थोडं म्हणला काय आला जास्तच कमी पडे म्हणा, एवढं पाणी राहिलं नाही विहिरीला. तर आता तिला थोडं पाणी सोडत हे पा थोडं थोडंच वल्लं आहे आता, जास्त काही सोड्या जाऊन नाही राहिलं, कारण की काय ना जास्त सोडायला मग इतकं पाणी लागतं आणि पुन्हा तिकडं गहू बी आहे. तर आता नाही म्हणून सोडत तिला थोडंसं, पण मग वाढू राहिली आवाळा गिवाळा नाही येते. ती शाळूची कडोळ म्हणल्यावर भारी येते असं राहत असतं. तर आता बा भारी झाली ती, चांगली मोठी मोठी बी झाली. तर आता लिंबाच्या झाडाचा बी पुरा पाला गळून गेला, कारण की आता गळाला तर मग पावसाळ्या याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जास्त हिरवंगार होतं. तर आता पुरा पाला गळाला त्याचा. तिकडे यंटाची झाडं ती भारी दिसू राहिली आता. तर आता पाहिलं की दिवस माळवाला आला, 5 वाजून गेलेले की आता. तर आता कडूळ एकदम भारी झाली. तर त्याच्यामध्ये काय आहे ना, चिल्याची बी भाजी भरपूर गेले, तर चांगली आहे ती, पण मग काही खात नाही म्हणा, चांगली लागते ते काय करते म्हणून हा कोरडी करते वाटतं, भारी लागते ती बी खायला चिल्याची भाजी. तर आता पा किती भारी उगली त्याच्यामध्ये चिल्याची भाजी बी भरपूर उगेले. तर कपाशी याच्यामध्ये बी उगेल होती गावामध्ये, पण त्याच्यावर काय ना फवारणी केली तर मग फवारणी केल्यामुळं काही केली नव्हती ती. तर आता याच्यामध्ये भरपूर उगेले आणि याच्यामध्ये काही वखर आणला नव्हता तिकडं. आता काय ना 3-3 तास पेरेले तर, आणि त्याच्यामध्ये काही एवढं गवत बी नाही, थोडंफार आहे, कारण की जास्त पाणी असलं त्यावेळेस जास्त गवत होतं मग त्याच्यामध्ये. पण मग आता काय नाही याच्यामध्ये एवढं गवत नाही, त्याच्यामुळं काही वखर आणला बी नव्हता. तर चिल्याचं काय आता बकऱ्यालाच खायला काम येईन ते थोडंफार आहे. तर मग आता ही कपाशी, तर कपाशीला तर काय थोडंफार एक अर्ध बोंड आहे, पण मग ते काय ना आता खराब होईल तेवढं काढून घेतलं की एक अर्ध थोडंसं कसं राहिलं याचं जास्त काही राहील नाही, थोडं राहिले. तर आता ते येस नाही. तर हे पपयाचं झाड तर आता भरपूर दिवस झाले बरं का, इथे एक झाड होतं मग त्याचंच बी पडून सनी उगेले ते. तर काय झालं तिथे 2 झाडं उगेले होते, पण मग पावसाळ्यामध्ये उगेलं होतं लगे ते, कारण की दिसत बी नव्हतं इतकं, इथे जास्त गवत व्हायला होतं. तर आता वाळलं पुरं, तर त्यानं तणनाशक मारलं. तर तणनाशक मारल्याच्या बाद काय झालं, ते एकच म्हणजे दोन्ही झाडावर मारलं होतं, तर गवत होतं मोठालं, ते एवढं एवढं होतं एकदम बारीकसं झाड होतं एकदम. तर ते काही त्याला दिसलं नाही मग, आणि त्यानं मारलं त्याच्यावर तणनाशक. आणि मग नंतर काय झालं, मारल्याच्या बाद पाहिलं तिथे झाड आहे, कारण की तिथे बाप्पा अजून गड्डे पडेल, तुम्हाला दाखवते मी.
हे पाय, हे गड्डा इथं. तर इथे पपईचं झाड होतं पहिले. आता ते झाड होतं ना, तर मग ते एकदम खस्तर होऊन गेलं. तर काय झालं काय माहिती त्याला. आता भरपूर पपई येत होती त्याला बी, पण मग काय झालं काय माहिती, तर ते ना असे पपई पुरे सुरकुटून जाय आणि त्याला असे डाग पडा जायचं. त्याच्यानं काय झालं मग ते वाळून त्याच्या मतानंच वाळून गेलं. तर ते आम्ही काही पाळलं बी नव्हतं त्याला. तर त्याच्या मतानं वाळून गेलं आणि मग नंतर काय झालं, पुन्हा वाळून गेलं आणि त्याच्यानंतर पडून गेलं मग ते पुन्हा त्याच्या मतानंच. तर असं ढिल्लं झालं आणि लगट पडून गेलं ते. तर त्याचं गड्डं तसं तसंच राहिलं आणि त्याच्याच जागेवर पहा ते दुसरं झाड उगलं मग आता. तर हे आता याला बी पा फुलं लागू राहिले थोडे थोडे. तर हे असे छोटे छोटे पपई आले त्याला. तर आता लागले हे. तर हे त्याचंच पपई भरपूर भारी होते त्याचे, असे हे होते एकदम गोड होते पपई बी. पण मग काय झालं ना, आता ते झाड गेलं पडून आणि पपई इतके येल होते त्याला. पहिल्या वर्षी एकदम भारी राहिले, पण दुसऱ्या वर्षी तर हे राहिलंच नाही. कारण की मला एक छोटीशी कलम ह्या इथे सापडली होती, ती उगेल होती वावरामध्ये. तर मग मी काय केलं, तर इथे लावून गेलं, तर इथे छोटूनच लावलं होतं. मला वाटलं येईन तर येईन आणि जाईन तर जाईन, राहू द्या म्हणलं. पण त्याला आळ केलं आणि मग नंतर पाणी टाकलं होतं, तर मग एकदम मोठं बी झालं होतं आणि त्याला पपई बी भरपूर आलते. पण मग काय झालं नंतर, ते काय झालं काय माहिती त्याला, तर ते पडून बी गेलं आणि आतमध्ये वाळून बी गेलं, तर लय मोठं झालं होतं. या पत्राच्या एकदम वर होऊन गेलं तर लगी एकदम मोठंच झालं होतं. पण मग ते खराब झाल्यामुळं गेलं पडून सनी असं झालं. तर आता त्याच्या जागेवर हे उगलं पा, तर याला बी छोटे छोटे पपई लागले आता. तर आता काय माहिती हे बी वाळतं करायचं असंच होतं त्याला, वाळूनच जाते ते झाडं, काय होते काय माहिती.